तर प्रसाद चिन्हेमध्ये मी ज्यावेळी प्रस्तावना वाचली, त्यांचं मनोगत वाचलं, आणखीन काय काय वाचलं, या पुस्तकाच्या याचं महत्त्व काय आहे त्याबद्दल आणि हे पुस्तक तयार करण्यासाठी मेहनत किती घ्यावी लागलेली आहे, म्हणजे आमच्या अनुपमा वहिनी आणि त्यांच्या सुनबाई पूनम यांनी जे कष्ट घेतले या पुस्तकासाठी ते खरोखरच, आणि ग्रंथालीच्या तुमच्या योगिता ना तिने कष्ट घेतलेले आहेत. तिथे धनश्री आलेले आहेत, व्यवस्थापक आणि या कार्यक्रमाचे संयोजक. तर हे सगळं जे व्यवस्थापन असतं, असे मोठे ग्रंथ जे असतात ना, म्हणजे आमचे अशोक मुळे खूप पुस्तकं प्रकाशित केली आहेत, असे मोठे मोठे प्रकल्प त्यांनी काढलेले आहेत. तर असे मोठे प्रकल्प करताना त्याच्यामागे निर्मितीचं एक खूप मोठा व्याप असतो आणि पसारा असतो आणि सूक्ष्म गोष्टी व्यवस्थापन कराव्या लागतात त्याचं. तर त्याच्यामध्ये हे लोक वाकबगार, आता वाकबगार आहेतच, कारण त्यांना 50 वर्ष ही प्रकाशन संस्था काम करते. तर ते आणि डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांचाही अनुभव प्रदीर्घ आहे. त्यांनी बघा, त्यांनी शेवटच्या दिवसापर्यंत काम केलं, प्रिंटला जायच्या आधीपर्यंत. हे ना नुसतं ना आवड असून चालत नाही, ध्यास लागतो, ध्यास. अशी ध्यास असलेली माणसं फार आता कमी होत चाललेली आहे. मगाशी त्यांनी उल्लेख केला की पुढे कोण काम करेल की नाही याचं, पण मला असं वाटतं की मला ना कार्यक्रमाच्या आधी 2-3 आमचे लेखक मित्र भेटले तुमच्या वसईचेच, त्यांचं काय काय चाललेलं आहे, हे लोक पुढे नेतील असे प्रकल्प, मला नक्की खात्री आहे. हां, आणि त्यांना मी आवाहन करतो, तुमच्या मागे सगळं आहे, ग्रंथाली आहे, डिंपल आहे, आम्ही आहोत सगळे, तर तुम्ही पुढे चला. आणि दुसरी गोष्ट जाता जाता आणि पहिली सांगायची मला अशी आहे की प्रिंट तर चालू राहणारच, प्रिंट चालू राहणार, पण त्याच्याबरोबरच डिजिटल प्लॅटफॉर्म्स, हे डिजिटल प्लॅटफॉर्म्समध्ये आता मराठी भाषकांचं पुढचं ख्रिस्ती साहित्य आलं पाहिजे असं मला वाटतं. सायमल्टेनियस म्हणजे प्रिंट पण तुम्ही चालू ठेवाच, पण डिजिटलमध्ये खूप, कारण ते लोकांपर्यंत जर पोहोचायचं असेल आणि वेगाने पोहोचायचं असेल तर ते आजचा जो काळ आहे, आता AI आलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर तुम्ही नुसती कमांड दिली की ते तुमचा सगळा वेळ कमी होतो आणि ते मॉडेल्स असतात, मॉडेल, पण ते मॉडेल्स तयार करण्यासाठी तुमच्यासारखी त्यातली तज्ज्ञ माणसं लागणार.
लँग्वेज मॉडेल्स असतात. आता ख्रिस्त पुराण असं आपण ज्यांनी, अहो काय सुंदर फादर स्टीफन आमचा, मला आठवतं मराठी भाषेची काय एवढी सुंदर प्रशंसा की जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी. बघा काय म्हणतात फादर स्टीफन की जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी, म्हणजे फुलांमध्ये जशी मोगरीचं फूल, परिमळा माझी कस्तुरी, म्हणजे अनेक सुवास आहेत पण कस्तुरीचा परिमळ त्याची गोडी वेगळीच. की परिमळा माझी कस्तुरी तैसी भाषा माझी सादरी मराठी. डॉक्टर सिसिलिया कार्वालोने याच्यामध्ये मुद्दा जो मांडला आहे की धार्मिक साहित्य असतं पण साहित्याचा धर्म कुठला असतो ते त्यांनी मांडलंय. साहित्याचा धर्म मानवता धर्म असतो. करुणा, अहिंसा, प्रेम, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हे कोणी सांगितलं? साने गुरुजींनी. तर साने गुरुजींसारखी माणसं किंवा महात्मा गांधींनी जी तत्व सांगितली किंवा जगातल्या सगळ्या मोठ्या माणसांनी, जी डॉक्टर आंबेडकर असो, नेल्सन मंडेला असो किंवा आणखी कोणी असो, जी मोठी माणसं, संत महात्मे, त्यांनी ख्रिस्ताचीच तत्व पुढे सांगितलेली आहे. महात्मा फुले असो, यांनी सगळं काय सांगितलंय की प्रेम ठेवा, प्रेम आपापसामध्ये. प्रेम नसेल एकमेकात, माणसांमध्ये प्रेम नसेल, नुसताच कोरडा व्यवहार असेल, नुसतीच कर्मकांड असतील, नुसताच दांभिक व्यवहार असेल तर काही खरं नाही. आणि आयुष्य किती क्षणभंगूर असतं ते तुम्हाला अलीकडच्या काही घटनांवरून दिसून येतं. आत्ता आत्ता आहे माणूस, दुसऱ्या क्षणी नाही. कापरासारखा कुठल्या कुठल्या हवेत उडून जातो. अशा वेळी काय टिकतं? माणसांच्या प्रेमाच्या, एकमेकातल्या माणुसकीच्या आठवणी. या पुस्तकामध्ये सिसिलिया कार्वालो यांनी जे सगळे त्यांनी सांगितलं काय काय घेतलं, त्यांनी कविता घेतल्या, कथा घेतल्या, कादंबरी घेतल्या, एकांकिका, नाटक, संशोधन, पथनाट्य, काय काय तुम्ही ह्याच्यामध्ये. आणि हे ना पहिल्यांदाच येतं, हे या पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून सगळ्यांनी हे पुस्तक घेतलं पाहिजे. नुसतं घेतलंच पाहिजे असं नाही, लोकांना सांगायला पाहिजे की हे पुस्तक घ्या, वाचा. नुसतं मराठी भाषा ख्रिस्ती बांधवांनी नाही, बाकीच्यांनी पण वाचलं पाहिजे, एवढं महत्त्वाचं आहे. त्याचं कारण काय की कंटेंट, आपण आता हल्ली कंटेंट क्रिएटर नावाचं एक आलं, ते काय करतात कंटेंट काय शेवटपर्यंत कळत नाही बरं का, कंटेंट क्रिएटर वगैरे. पण ह्याच्यामध्ये जो कंटेंट आहे ना तो तुम्ही बघा, म्हणजे त्याचा ऑडिओ वगैरे करता आला तर बरं का, बरं का सिसिलिया. हे नवीन नवीन मला फादर रॉड्रिग्ज यांचा आवाज ऐकून मला महाभारत मालिका जी होती त्या हरीश भीमानी, तुम्हाला माहिती आहे, मैं समय हूँ, तर तो मला ते वाटलं की समय बोलतो आहे. एवढा तुमचा आवाज, म्हणजे आम्ही ब्रॉडकास्टिंगची माणसं आहोत, दोन वाक्य ऐकल्यावर कळतं की माणसाला काय बोलायचं. मग ते किती 5 मिनिटच बोलले, पण 5 मिनिटामध्ये त्यांनी काय दिला संदेश, की प्रेमाचा संदेश दिला. आणि हे सगळं ना शेवटी म्हणजे आता मी आहेत ना, मला 5 मिनिटं, 5 मिनिटं आहेत मला, तू बघतोय घड्याळ. आणि हे घड्याळ काय राष्ट्रवादीचं नाही आहे, माझं आहे स्वतःच, त्यामुळे टाइम बरोबर पाळणार नाही बरं का. राष्ट्रवादीचा मुद्दाम विषय काढला कारण वसईची फार जुना संबंध आहे त्यांचा. असो, तो विषय आता इथे काढण्यात पॉईंट नाही, मुळे असत आहे तिकडे, त्यांना सगळं माहिती आहे. तर गंमत अशी आहे की या संबंध याच्यामध्ये म्हणजे कॅथलिक आणि प्रोटेस्टंट या सगळ्यांची पुस्तकं यांनी घेतलं आहे, त्याच्यामध्ये समावेश केला आहे. म्हणजे 1616 मध्ये ख्रिस्त पुराण आलं आणि एकदम 300 वर्ष गेली नंतर, आणि मग कॅथलिक लोक परत लिहायला लागले. पण प्रोटेस्टंटचं असं नव्हतं. मला वाटतं 1818 ना, 1818 पासून त्यांच्या ह्याला वेगच होता प्रोटेस्टंट पंथीयांच्या लेखनाला, मराठी लेखनाला. आणि ज्ञानोदयचं फार मोठं कार्य आहे. ज्ञानोदय जे साप्ताहिक पाक्षिक होतं जे, त्यांनी खूप मोठं काम मराठीमध्ये केलेलं आहे. तर ते त्या सगळ्याचा त्यांनी त्या सगळ्या वाङ्मयीन नियतकालिकांची पण सूची दिली आहे. म्हणजे किती सूक्ष्म काम केलंय सिसिलियांनी. तर हे सगळं सुरू झाल्यानंतर बरं का, हे प्रारंभीचं ख्रिस्ती साहित्य होतं, हे धर्मप्रसारार्थ होतं, हे बरोबर आहे. पण जसजसा काळ उलटायला लागला तसतसं त्याच्यामध्ये, त्या साहित्यामध्ये सगळं समग्रता यायला लागली. म्हणजे त्यावेळचे प्रश्न, त्यावेळचं जीवन, त्यावेळचं पर्यावरण, हे सगळं यायला लागलं. मानवी मूल्यांचा उद्घोष व्हायला लागला आणि ते वाङ्मयीन व्हायला लागलं. मालवणला जे ख्रिस्ती साहित्य संमेलन झालं तेव्हा माझे मित्र निरंजन उजगरे यांनी भाषण केलं होतं. त्याच्यात एक मुद्दा होता महत्त्वाचा. तो मुद्दा काय होता की ते म्हणाले की मराठी ख्रिस्ती साहित्य हे केवळ धार्मिक आहे असा समज जो आहे तो आता दूर केला पाहिजे. आणि मराठीमध्ये जे कसदार साहित्य होतं, ज्यांचा धर्म ख्रिस्ती आहे पण जे मराठी साहित्य लिहितात त्यांच्या साहित्याला तुम्ही एक वाङ्मयीन, मराठी वाङ्मय म्हणून तुमची त्याच्याकडे बघितलं पाहिजे, असा त्यांचा मुद्दा होता. तोच मुद्दा डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांनी पुढे चालवला. आणि मातीचा वास असतो साहित्याला, मातीचा वास असतो. बघा, वसईची जी मंडळी लिहितात, कुणी लिहिते, फेलिक्स डिसोजा लिहितो, इग्नेशियस डायस लिहितो. काय काय कविता वाचली त्याने परवा आमच्या डॉक्टर विवेक भाऊ पंडित यांचा जो साहित्य मेळा झाला तिथे संगीता होत्या आमच्या अर्जुनी, आणि सगळ्यांनी तिथे फेलिक्सने आणि इग्नेशियसने जी कविता वाचल्या त्या अस्सल कविता होत्या. ते मराठी साहित्यच आहे. सॅबी परेरा लिहितात, अस्सल मराठी साहित्य लिहितात आणि नुसतं नाही लिहितात, मध्ये मध्ये ते बोलीमध्ये लिहितात. कोदाडी ना, हा सामवेदी, कुठली बोली भाषा सामवेदी म्हणतो आपण ना, बरोबर. तर त्या सामवेदीमध्ये सुंदर लिहिणारी माणसं आहेत. ती वसईची बोली आहे. आम्ही मालवणीत लिहितो, काही गेलं काय म्हणतं, तसं आमच्याकडे कोकणी जे ख्रिश्चन समाज आहे, मी ही जी Holy Mary Mother of God जी प्रार्थना आहे ना, ती मी रोज म्हणायचो तिथे. कारण आम्ही ना मारी पास्किन डिसिल्वा नावाच्या एक होत्या, त्यांच्या घरात आम्ही 3 वर्ष राहायचो भाड्याने सावंतवाडीला. तर त्या मायचे पत्र मी तिची मुंबईला मुलं वाचायची आणि ती तिला भाषा बाकीची मला कोकणीत सांगायची, ती तिला मराठी येत नव्हती आणि कोकणीत मला सांगायची की मराठीत मी पत्र लिहायचो मुंबईच्या त्या मुलांना त्यांच्या. आणि मला रोज ही प्रार्थना माझी पाठ करायची. मला प्रार्थनेतलं, मी इयत्ता 9वीत होतो, मला त्यातलं काय कळत नव्हतं, पण मला ना उकडलेले चणे मिळायचे प्रार्थनेनंतर. म्हटलं आता प्रार्थना ही त्याच्या त्या लोभाने मी ती प्रार्थना पाठ करली होती, बरं का. आणि मग मला ते, आणि फेस्टिवल हा शब्द मी नंतर ऐकलं. फेस्ट, आता फेस्ट असा आमचे, तू येतो ना मरे, तर हांव येतो लो, बरं का. कोंकणीमध्ये आमच्या सावंतवाडीला काय गोव्यामध्ये अगदी अंगण आमचे, बरं का. तर ते कोंकणीत बोलायचो आमको, कसं बरं सुरेश बरो, सुदेश बरं असं मरे तू, हा तुझी केस रंगयले मरे, तर तुझ्या अशा ओरिजिनल असत मरे असते, असं भाषा असायची, बरं का. ती कोंकणी भाषा जी आहे ती अशी त्या भाषेमध्ये ते लोक लिहितात, बरं का. हे सगळं जे आहे ते खूप प्रसाद चिन्हामध्ये जे आहे आलेलं मॅटर की धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म समभाव, म्हणजे लिटररी बायोडायव्हर्सिटी आहे ना, ती राहायला पाहिजे देशामध्ये. एक भाषा एक देश, एक भाषा एक देश आणि एक झेंडा हे बरोबर आहे, पण भाषेमध्ये वैविध्य पाहिजे, धर्मांमध्ये वैविध्य पाहिजे, लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि चालीरीती वेगवेगळ्या आहेत आणि त्यांच्यामध्ये परत एकात्मता आहे. असं नाही आहे की सेपरेट सेपरेट आहोत आपण. आपण बघा, सण उत्सव सगळे एकत्र साजरे करतो. तुम्ही ज्या लोकांना घेतलं याच्यामध्ये, बरं का, ते सुद्धा फार, आणि तुम्ही जी परिचय करून दिला आहे की आता उदाहरणार्थ रॉक कार्वालो, तर रॉक कार्वालोंच्या ज्या कथा आहेत त्या व्यथांच्या कथा आहेत आणि वसईचं समजा नागरीकरण किंवा त्यांच्यामध्ये आता काय वसईच्या लोकांमध्ये काय बदल होत चालले, पण तरी पण हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वसईचे सगळे कसे एकत्र सण साजरे करतात त्याचं सुंदर चित्रण आणि त्याचा तुम्ही मुद्दा उल्लेख केलेला आहे, बरं का. ही जी एकात्मता आहे तो साहित्याचा धर्म असतो. आणखी धर्म म्हणजे काय असतो? धर्म म्हणजे वे ऑफ लाईफ, बरोबर, जीवनाचा मार्ग. तर तुम्ही ख्रिस्ताला अनुसरता, मी आणखी कुठल्या देवाला अनुसरतो, शंकराला, कोणा ब्रह्माला, कोणा आणखी कोणाला, बरं का, कोणी अल्लाला बसतात, पण सगळे एकच आहोत. तर ही जी जैवविविधता आहे साहित्यामधली, ती साहित्यातली जैवविविधता सांगणारं प्रसाद चिन्हे नावाचं अत्यंत अप्रतिम पुस्तक, पुस्तक म्हणजे ग्रंथच आहे मोठा, हा तुमच्यासमोर आहे. तुम्ही वाचक म्हणून त्याला सगळे न्याय द्याल असं मला वाटतं. आणि मराठी भाषक ख्रिस्ती साहित्यिकांची पुढची पिढी ही हे काम पुढे नेईल, याचं कारण काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. आज जो न्यूनगंड होता पूर्वी की आम्ही काय अल्पसंख्या आहोत, आमचं कोण वाचतो, हा राहिलेला नाही. आणि आता असंही राहिलेलं नाही की फक्त चारच नावं लोकांना माहिती आहेत, बरं का. आता अनेक नावं पुढे येत आहेत आणि मराठी भाषा ख्रिस्ती साहित्यिकांची अनेक नावं ही केवळ मुंबई पुण्यापुरती मर्यादित नाही, ती राज्यस्तरावर आणि त्याच्याही पलीकडे पोचत आहे आणि याचा आनंद आहे. ही परंपरा अशीच चालू राहायला पाहिजे आणि काळाची नवीन आव्हानं मराठी भाषा ख्रिस्ती साहित्यिकांनी ओळखून त्यापुढचं साहित्य जर प्रसवलं, त्याची निर्मिती केली तर पुढचे सगळे दिवस चांगले आहेत, कारण ही प्रसाद चिन्ह चांगली आहेत, तुमच्या भेटीला आलेली आहेत. धन्यवाद, नमस्कार.